नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात K J news India Marathi. पूरग्रस्त धडकनाळ-बोरगाव परिसरात जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर-यांची भेट. प्रशासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याची दिली ग्वाही. शासनाकडून त्वरित मदत करा, मानवी हक्क अभियानाची मागणी. प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातल्या बोरगाव धडकनाळ या गावात रविवारी दिनांक सतरा ऑगस्ट रोजी रात्री सततधार मुसळधार पाऊस झाल्याने पुराचे पाणी गावात शिरून नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले असल्याने लातूर जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर यांनी बुधवारी वीस ऑगस्ट रोजी पूरग्रस्त भागाला भेट देऊन पाहणी केली. प्रशासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी पूरग्रस्त भागातील शेती, गावातील बाधित घरे याबाबतची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी उदगीर तालुक्यामध्ये सर्वाधिक बाधित असलेल्या बोरगावच्या गावकऱ्यांसोबत प्रशासनाची बैठकही घेण्यात आली आहे. मागील दोन दिवसात प्रशासनामार्फत करण्यात आलेले पंचनामे, नागरिकांचे आरोग्य याबाबत करण्यात आलेल्या उपाययोजना या संदर्भात आढावा घेण्यात आला. यावेळी जिल्हास्तरीय विभाग प्रमुख तसेच तालुकास्तरीय सर्व अधिकारी उपस्थित होते. यावेळी उदगीर येथील विविध सेवाभावी संस्था, मानवी हक्क अभियान संघटनेचे अर्जुन जाधव, मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख, लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे व उदगीर तालुकाध्यक्ष काशीनाथ कांबळे यांनीही भेट दिली आहे. जीवनावश्यक वस्तू पुरवठा व आर्थिक सहाय्य त्वरित करण्यात यावे अशी मागणी मानवी हक्क अभियानाच्या वतीने करण्यात आली आहे. अनेक संस्था, संघटना, व्यक्ती पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे सरसावल्याचे वृत्त आहे. बोरगावातील घरामध्ये साधारण तीन ते चार फूट पाणी जमा झाल्यापैकी तानाजी धोंडीबा सुभाने, हनुमंत अर्जुन सुभाने, रमेश अर्जुन सुभाने यांच्या घरी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करण्यात आली. प्रशासनाने पीक नुकसानीचे, मृत जनावरे, पडझड झालेली घरे व इतर नुकसानींचे तातडीने पंचनामे पूर्ण केले असून सहाय्य अनुदानाचे लवकरच वितरण होईल अशी अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, उपविभागीय कृषी अधिकारी श्री यादव, तालुका कृषी अधिकारी श्री कांबळे, जिल्हास्तरीय सर्व अधिकारी यावेळी हजर होते. K J news India Marathi सह संपादक आनंद कांबळे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.